पावसाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे. काल Congress चे Nana Patole यांचं निलंबन करण्यात आलं होतं. तर आता आज विरोधक आपली भूमिका काय मांडणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. कामकाज आज सुरळीत पार पडणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. त्यामुळे काल पावसाळी अधिवेशनामध्ये दुसऱ्या दिवशी Nana Patole यांच्यावरती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या तालिकेजवळ धावून आल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, आज पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. आज त्याचबरोबर विरोधक आपली काय भूमिका मांडणार याकडे लक्ष आहे.
अंकिता, आज पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि खरं तर कालचा दिवस चांगलाच गोंधळ जो आहे तो विरोधकांकडनं करण्यात आला होता आणि ज्यामध्ये Congress चे आमदार आणि माजी विधानसभा अध्यक्ष Nana Patole यांचं एक दिवसाकरिता निलंबन जे आहे ते झालं होतं. आपण संपूर्ण महाराष्ट्राने आणि संपूर्ण देशाने खरं तर काल काय घडलं महाराष्ट्राच्या विधानसभेत हे चित्र तर पाहिलेलं आहे, पण त्यानंतर मात्र आज विरोधक नेमकं काय करणार, सोबत Nana Patole यांची भूमिका आज देखील काय काय असणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. खरं पाहायला गेलं अंकिता तर एक मुद्दा अजून एक महत्वाचा आहे की काल वारीला जी गालबोट लागलेला आहे, काल जी घटना घडलेली आहे वारीमध्ये त्याचे देखील जोरदार पडसाद जे आहेत आजच्या अधिवेशनामध्ये दिसून येऊ शकतात. विरोधक असतील किंवा महिला आमदार असतील हा विषय जोरदार विधिमंडळाच्या कामकाजामध्ये धरू शकतात आणि सोबतच या विरोधामध्ये देखील आज विरोधक जे आहेत पायऱ्यांवर आंदोलन देखील करू शकतात. अंकिता,
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता विरोधकांची आजची भूमिका काय असेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तुर्तास धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.